कसे आहात सगळे? तर चपात्या करायचं काम चालू आहे. सहा सात चपात्या केल्या आणि आता करायचे भाकरी, बाजरीच्या भाकरी करायची दोन तीन. इकडं केली आहे मटकी. येते इकडे मटकी केली आहे अशी सुकी उसळसारखी. चपाती न्या. आणि इकडे बाहेर पोरींचं चाललंय जेवायचं. आवरलंय शाळेचं ह्याचं. आ हो हो, भाकरीच करते. काय म्हणते चिवा? काय नाही, ये जेवाय सगळ्यांनी.
या जेवाय सगळ्यांनी.
तर चाललंय. मटकी छान लागते का?
हम्म.
आवडली का? हम्म?
हो.
आवडली. त्यांची आंघोळ चालली आहे, त्यांना जायचे, भाकरी बनवायची त्यांच्यासाठी. त्यांना काय झालं काय माहिती, चपाती नको म्हणले खायला, मला भाकरीच पाहिजे. तर करते आता बाजरीच्या भाकरी दोन. आज जरा त्यांचं चाललंय लेट. भाजी ना पोरींना.
त्यानंतर भरलं आमचं डब्बं.
डबं ही भरले तुमचं, ठेवतो त्या टिफिन बॅगमध्ये डबा.
हम्म.
पप्पांना जेवाय द्यायचंय.
हो. करते मम्मी भाकरी पप्पांच्या.
पप्पांना आज काय चपाती का नाही खायची तुम्हाला?
कमी झालं चालले.
म्हणून भाकरी खायची होय. बर.
होय.
काय जा, काय म्हणताय बघ पप्पा.
घड्याळ पाहिजे तिला.
कसलं?
हम्म.
तुझं घाल बाबे.
हम्म.
मला बघायचंय.
हम्म. घे. काय नाही, ते चाललंय, मटकीची भाजी केली.
पप्पांचं काय चाललंय बघ बाहेर.
हम्म.
नको काढू तिचं घड्याळ.
पप्पा काहीतरी लिहितात इथं.
एक काम आहे छोटंसं, त्याचं कोटेशन चाललंय.
हम्म. हम्म.
आहे का नाही?
होय. काय नाही तर ते चाललंय.
तर आवरलं बरं का काम आपलं. जिथे आपापल्या कामाला गेली, पोरी शाळेत गेल्या, हे कामावरती गेलं. चिहूला सोडवाय गेल्यानंतर लाकडीला पण गेले. तेलाचा डबा संपल्याला, तेलाचा एक पुडा आणला जेमिनीचा. अगरबत्ती संपली होती, अगरबत्ती आणली. अनुष्कांती पण आता शाळेत गेली. झालं आता भांडी घासून ठेवल्यात इथं वाळत बाहेर जरा.
इकडं चमच्याचं ह्याचं जरा लय मळालं होतं, घासून ठेवलं इकडं. हो का असं भांडी घासून ठेवल्यात, वाळतात ते म्हणून ठेवल्यात बाहेर. कपडे धुवायची बाकी आहेत अजून, पण जरा थोडं रिलॅक्स सकाळ धरणं ही. तर म्हणलं व्हिडिओ पूर्ण करावा आधी आपला आणि मग नंतर कपडे धुवायचे. आता कपडे आत्या पण आज आमच्या सकाळ सकाळ रानात गेल्या तर इथं बाप्पू आत्या आज बापूंला दारी इथं. मग बाईचं पण काम चाललंय, बाईला पण लेट होणार आहे काम आवरायला. मग नंतर पार 12-12:30 वाजता जेवण चाललंय असं निवांत. काल झालं छानपैकी लग्न, मस्त झालं लग्न, छान एन्जॉय वगैरे केला. पण काय काय जणांना लय त्रास झाला, दोन तीन जण आहेत त्यांना त्रास झाला. असं दे, जीवाची हौस एकदा एकदाच असते, काय म्हणतात ना. आमच्या वेळेस नव्हतं असं काय एवढं मेकअप वगैरे काय, आणि काय नाही जास्त पैसे वगैरे काय नाही. आम्ही फक्त 300-300 रुपये आपला काय म्हणतात बेसिक जो असतो तो मेकअप करून आलं होतं. गेल्या वेळेस अनुजाच्या लग्नात केला होता तर सगळ्यांना आवडलेला, छान आहे छान आहे छान दिसतंय असं म्हणून. मग आता पण म्हणलं आत्याच्या मुलीचं लग्न आहे तर काय बिघडतंय, तेव्हा जाऊया. हे पण म्हणले जा, पण बाकीच्यांच्या लय पोटात दुखलं. बाकीच्यांच्या म्हणजे 2-3च जण आहेत, नाही तर बरेच कितीतरी जण असे आहेत. आता बाकी माझे किती 45,000 सबस्क्राईब, त्यातले अवघे 2-3 जण, नाही तर बाकीचे सगळे माझे सबस्क्राईब माझे इथं एवढे 2-3 जणच. एक फोन येतोय मध्येच, असू द्या. तर सारिका मॅडमचा फोन आला होता. तर तुम्ही म्हणता सारिका मॅडम कोण आहे तो विषय परत सांगेन मी, माझं काय चाललंय काय ते. तर असू द्या, त्या 2-3 जणांची पण आपल्याला गरज आहे. आपले व्हिडिओ बघतात, त्याच्यामुळे कमेंट करतात, त्यांचं पण मनापासून धन्यवाद, thank you. कारण तुमच्यासारख्या लोकांची पण गरज आहे, असावीत 2-3 का होईना पण असावीत. असू द्या, नको लय विषय वाढवायला. आणि बाय सगळ्यांना. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. सकाळच्या स्वयंपाकाच्या ह्याच्यात काय नाही जमला मला व्हिडिओ काढायला, काढला थोडाच. परत अनुष्काने काय काढला अजून बघायचं आहे मला. आणि मग टाकते व्हिडिओ. अजून बरंच काम आहे आपलं, धुणं वगैरे बाकी आहे. आणि ऊन बाहेर भरपूर ऊन पडले आता, उन्हाळा चालू झाला, छानपैकी थंडी कमी आली आता. पडदे बसवलं ती एक बरं झालं, कारण आता काचातून भरपूर ऊन आलं असतं आणि काचा तापल्या पण असत्या. तर आता ऊन बी वगैरे काय येत नाही आणि थंड वाटतंय असं कौलाच्या घरात बसायला, खरंच खूप भारी वाटतं, थंड वाटतंय एकदम छान असं मस्त वाटतंय. आणि काल बरेच जण काय म्हणले, पल्लव काकी आल्या होत्या त्यावेळी म्हणले की त्यांना चहा केला नाही काय नाही. अरे तुम्हाला माहीत असलं तर बोलत जा का, चहाचा कप हातात द्यायचा की लगेच कॅमेरा चालू करायचा, बघा मी चहा केलाय, बघा मी चहा दिलाय.
वाईस तरी काय तरी थोडंफार हे असावं की का. जाऊ द्या, मरू द्या. चहा मी त्यांना केला होता. चहा पिऊन ते बसले होते वाढून आणि पार निघाले होते त्यावेळेस मग मी त्यांना त्यांचा व्हिडिओ काढला होता. चहा आले होते, नको नको म्हणत होते पल्लव काकी, पण म्हणलं असू द्या, ते काय परत परत येणार. एक तर पहिल्यांदा आले होते, 12-13 वर्षातून एकदा आले होते घरी. त्या नको म्हणत होत्या, जेवण केले लग्नात, तिथं पण चहा घेतलाय बाईच्या घरी, नको करू अश्विनी, नको करू अश्विनी, फक्त घरच बघतो जातो. त्यांना घाई होती, तरी पण केला होता मी चहा. गॅसची टाकी ते लीक आहे म्हणून ते टोपण काढलं होतं, ते नानांकडून बसवून घेतलं. बसवल्यानंतर मग परत मी चहा केला. अजून अनुष्काने जाऊन तिकडून दूध घेऊन आले, नंतर चहा केला. आणि थंड देऊ का, स्प्राईट वगैरे होतं, पण म्हणल्या थंड नको, मग परत मी मग चहाच बनवला. म्हणजे हाय त्या 2-3 जणांसाठी म्हणते आम्ही, सगळ्यांसाठी नाही म्हणत आहे. माझे राहिलेले इथं कन्फर्म मला माहीत, म्हणजे कन्फर्म माहीत झाले बाबा आपली जी असू द्या. सगळ्यांचं मनापासून thank you, समाधान आहे माझे, बाकी काही नाही. झालं गेलं, कालची गोष्ट कालच गेली, गेल्यात आपल्या ते. आणि मग मी नंतर फोन चालू, व्हिडिओ चालू केला होता. काय होती, त्यांची मुलंही घरी होती आणि फार 6 वाजले होते. मग त्यांना जायचं होतं घरी. परत नानांना संध्याकाळची दुटी का काहीतरी होती, त्यांना घरी जाऊन झोपायचं होतं, त्यांना कामावर जायचं होतं संध्याकाळच्या दुटी, त्याच्यामुळे ते गेले. परत मी नंतर एक 10-15 मिनटंच होते, चहा वगैरे घेतला, घर फिरून बघितलं आणि गेले. त्यांना पण करायचं आहे असंच, म्हणजे कौलाचं वगैरे असं त्यांचं चाललं आहे काहीतरी नियोजन, त्याच्यामुळे आले होते आवर्जून बघायला. नाही तर चालली होती ती, चला चला म्हणून नको म्हणत होती पोरं ही घरी इथं, पण परत मी म्हणलं जा, पण पल्लव म्हणलं चला आपण घर वगैरे बघूया, त्याच्यामुळे आले होते नाना. नाही तर नानांना जायचं होतं दुटी, त्याच्यामुळे त्यांना झोपायचं होतं घरी जा. तर असं द्या बाय सगळ्यांना, माहीत नसतं काय नसतं, उचलायची जीभ लावायची टाळायला. असू द्या, तुमचं तरी काय चुकतंय. मी चहा दिलेला दाखवायला पाहिजे होता, मी काय माझं चुकलं. इथं ती बसली होती ना, चहाचा कप घेऊन आले की असं हां धरा, असं कॅमेरा चालू करून असं करायला पाहिजे, पण मला ते जमत नाही. नको वाटतं काय एक कप चहा द्यायचा आणि लगेच व्हिडिओ काढायचा. असं द्या, जाऊ द्या, नको विषय वाढवायला. बाय सगळ्यांना, बाय बाय, धन्यवाद.